लागवड केली त्यावेळेस तुम्हाला पहिल्या वर्षी लागवडीसाठी याचा नेमका खर्च किती आला?
ज्यावेळेस आपण लागवड केली त्यावेळेस आपल्याला दीडशे रुपये हा पोल आणि दीडशे रुपये प्लेट मिळाली.
हम्म. हा,
आणि सोबतच ठिबक आणि मजुरी खर्च, मजुरी आणि ट्रान्सपोर्टेशन सरसकट धरून साडेचार लाखा लोक समजा स्टार्टिंगला खर्च लागला आपला.
एक एकरी साडेचार लाख रुपये खर्च आला पहिल्या वर्षी.
हां, पहिल्या वर्षी.
बरं बरं. आणि त्यानंतर तुम्हाला पहिलं उत्पन्न किती दिवसानंतर मिळालं?
पहिलं उत्पन्न दोन वर्ष समजा धरून चाललं कारण
दोन वर्षानंतर तुम्हाला पहिलं उत्पन्न मिळालं. पहिलं उत्पन्न तुम्हाला किती रुपयांचं मिळालं?
पहिल्या वर्षी आपल्याकडं समजा पाण्याची कमतरता असल्यामुळे स्टार्टिंगलाच आपल्याला दोन दोन लाखाचं उत्पन्न झालं गेलं.
हो, पहिल्याच वर्षी तुम्हाला दोन लाखाचं, समजा दोन वर्षानंतर पहिलं उत्पन्न दोन लाखाचं मिळालं.
दोन लाखाचं भेट.
आता तुम्हाला दरवर्षी हा बाग मेंटेन करण्यासाठी किती खर्च येतो अंदाजे?
आता पहिल्या वर्षी समजा पहिलं जे वर्ष होतं त्यावेळेस समजा पन्नास एक हजार रुपये आला होता मला, कारण शेणखत भरण्यात आणि मजुरीत याच्यात सर्व पन्नास एक साठ हजार रुपये आला होता.
हो,
पण आता गेल्या वर्षी दहा पंधरा हजार रुपयेच म करतो, कारण गेल्या वर्षी शेणखत भरलं नाही, रासायनिक खतावर थोडंसं भर दिलं होतं, त्यामुळे दहा पंधरा हजार रुपयातच
पूर्ण खर्च वर्षाचा निघाला.
होऊन जाईल.
तर आता तुम्ही दरवर्षी या बागेला मेंटेन करण्यासाठी साधारणतः किती खर्च येतो?
आपल्याला आता गेल्या वर्षी समजा पन्नास पन्नास एक हजार रुपये खर्च आला होता. आपण शेणखत भरलं होतं, मजुरी आणि याच्यात मग पन्नास साठ हजार रुपये खर्च आला. आता गेल्या वर्षी आपण एस सी टी कंपनीचं आयुर्वेदिक हे आणलं आहे, म्हणजे त्यांचं दाणेदार जे आहे ते जैविक दाणेदार.
जैविक खत म्हणजे तुम्ही सा सांगायचे तुम्हाला की तुम्ही या शेतीमध्ये रासायनिक खत वापरत नाही, सगळे जैविक आणि शेणखताचे करताय.
हां, सेंद्रिय नाही, शेण.
ओके, म्हणजे स- सगळं हे ड्रॅगन फ्रूट जे आहे ते पूर्ण ऑर्गॅनिक आहे.
हो, ऑर्गॅनिक.
बरोबर आहे. तर आता तुम्हाला साधारण पुढचं उत्पन्न किती अपेक्षित आहे?
आता पुढं आपल्याला पाच सहा लाखा लोक उत्पन्न गेलं पाहिजे पुढच्या सीझनला.
बरोबर आहे, पाच सहा लाख रुपये.
हो
म्हणजे प पन्नास हजार रुपयाची दरवर्षी गुंतवणूक करून तुम्हाला पाच लाखाचं एकरी उत्पन्न अपेक्षित आहे.
हो,
म्हणजे तुम्ही ग्रामीण भागातील युवकांना हे सांगताल की बाबा ड्रॅगन फ्रूटची शेती ही बाकी पारंपरिक शेतीपेक्षा फायदेशीर आहे.
फायदेशीर.
बरोबर आहे. आणि पुन्हा पाणी सुद्धा याला जास्त लागत नाही.
नाही, ज्या भागात पाणी कमी आहे त्यांनी त्या युवकांनी ह्या शेतीकडे वळलंच पाहिजे.
बरोबर आहे. हम्म. तर जे नवयुवक तरुण या शेतीकडे ज्यांची वळ वळण्याची इच्छा आहे, जे जे हे ड्रॅगन फ्रूटची शेती करू इच्छितात, त्या युवकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
बुवा तुम्हाला जर करायचंच असेल तर मी मार्गदर्शन करेल आणि यांचे जर आपल्या भागातील शेतकऱ्यांना जर रोपं पाहिजे असेल तर आपण रोपं पण पुरवठा करू आणि सोबतच मार्गदर्शन पण मिळून जाईल.
म्हणजे रोपा जर कुणाला या ड्रॅगन फ्रूटची शेती जर करायची असेल तर आपले आपल्याला यांच्याकडून रोपं, ड्रॅगन फ्रूटची रोपं आणि मार्गदर्शन सुद्धा आपल्याला मिळणार आहे. धन्यवाद.